नमस्कार मंडळी, केंद्र शासनाच्या अमृत दोन योजनेअंतर्गत भिवंडी, निजामपूर, सांगली, उल्हासनगर व कल्याण डोंबिवली या महानगरपालिका तर शेगाव, सातारा व भद्रावती या नगरपालिका यांच्या मंजूर असलेल्या एकूण एक हजार दोनशे एक कोटी एक हजार खर्चाच्या पाणीपुरवठा व मलनिसर्जन व्यवस्थापन विकास कामांचे भूमिपूजन आज नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात आले. रेनगर गृह प्रकल्प येथील तीन लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते घराच्या चावीचे वितरण करण्यात आले. सोलापूर महानगरपालिका अंतर्गत पी एम स्वनिधी योजनेच्या तीन लाभार्थ्यांना दहा हजार रुपये कर्ज मंजुरीची पत्रही यावेळी वितरण करण्यात आलेले आहे. गरिबांसाठी सर्वोच्च प्राधान्य देऊन विविध योजना राबवल्या जातात. त्या योजना लाभार्थ्यांना मध्यस्थानाची साखळी बंद केली. गेल्या दहा वर्षात तीस लाख कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम गोरगरीब, शेतकरी, महिला आणि युवकांच्या खात्यावर थेट पाठविले. जनधन योजना, आधार आदीद्वारे दहा कोटी बनावट लाभार्थ्यांना हटविण्याचे काम केले. याशिवाय गरिबांना साधन उपलब्ध करून दिल्यास ते गरिबांचा पराभव करून आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील हे लक्षात घेऊन मागील नऊ वर्षात गरिबांच्या कल्याण कार्यासाठी राबवलेल्या अनेक योजनांमुळे पंचवीस कोटी नागरिकांना गरिबातून बाहेर काढण्याचे आल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितले. केंद्राच्या अमृत दोन योजनेअंतर्गत भिवंडी, निजामपूर, सांगली, उल्हासनगर व कल्याण डोंबिवली या महानगरपालिका तर शेगाव, सातारा, भद्रावती या नगरपालिकांच्या खर्चाचा पाणी पुरवठा यांचे काम करण्यात आले. महाराष्ट्र राज्यावर विश्वास असल्याने अनेक देश राज्यात गुंतवणूक करण्यास उत्सुक आहेत. त्यामुळे यावर्षी दावोस येथे तीन हजार त्रेसष्ट कोटी रुपये सामंजस्य करारावर स्वाक्षर करण्यात आल्याचेही आणखी एक ते दीड कोट दीड लाख कोटी रुपयाचे करार होणे अपेक्षित आहे, असं यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सोलापूरच्या महासभेत केले. तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही स्वतःचं घर बनवू शकत असाल तर पी एम आवास योजनेचा नक्की लाभ घ्यावा.